येथे आपण एक नवीन सर्व्हिस चालू केली आहे, ती म्हणजे होम सर्व्हिस.
तुम्ही कधीपासून या टेलरिंग शॉपमध्ये येतात?
10-12 वर्ष झाली आम्ही टाकतो. माझे बरेचसे रिलेटिव्ह पण नवी पेठेत त्यांच्याकडे आहेत.
हा हेवी ब्रायडल ब्लाऊज केलेला आहे आपण पिकॉकमध्ये.
हो. तर आता यांचे नवी पेठमधले कस्टमर आहेत, त्यांच्याकडूनच आपण दुकानबद्दलचा रिव्ह्यू घेऊयात. ताई, तुम्ही कुठून आलात?
मी कात्रजवरून इथे येते ड्रेस टाकायचा असला तर, कारण हे खूप चांगला ड्रेस शिवतात आणि त्यांचं फिटिंग पण अगदी व्यवस्थित बसतं.
अच्छा अच्छा
नंतर आम्हाला वेळेमध्ये त्यांनी ड्रेस शिवून दिला, त्यामुळे उलट आम्हाला खूप छान वाटलं.
अच्छा. ताई, तुम्ही कुठून आलात?
मी बालाजीनगरमधून आली आहे.
अच्छा.
मला माहीत नव्हतं की बालाजीनगरला सुद्धा त्यांचं नवीन एक शॉप आहे, तर आता मी तिकडेच टाकायला जाईल.
बर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिलाई कशी वाटली तुम्हाला यांची?
नाही, रिझनेबल आहे, असं एकदम काही जास्त नाही लावत.
तर ताई, तुम्ही कुठून आलात?
मी धायरीवरून आले.
धायरीवरून आलात. तर मग काय स्टिच करायचे तुम्हाला?
मला ब्लाऊज शिला.
म्हणजे काय, म्हणजे तुम्हाला चांगलं वाटतं टेलरिंग शॉप किंवा यांची शिलाईचे चार्ज वगैरे?
हो. हो, म्हणूनच येतो ना इथे.
हो, चालेल. अच्छा, मशीन एम्ब्रॉयडरी आहे.
मशीन एम्ब्रॉयडरीमध्ये.
हा आमच्याकडे पूर्ण जरी वर्कमध्ये हा हँडवर्क केलेला आहे. फक्त हे मशीन वर्कमध्ये केलेलं आहे आणि हे हँडवर्कमध्ये केलेलं आहे.
हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, नेहमीप्रमाणे आज देखील मी आपल्यासाठी एकदम माहितीपूर्ण, इन्फॉर्मेटिव्ह असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. त्यासाठी आज मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे टेलरिंग शॉपचा व्हिडिओ आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुण्यातील बालाजीनगर एरियामध्ये. आणि मी आत्ता उभी आहे बालाजीनगरच्या मार्केटमध्ये. तुम्ही हे माझ्या मागे बघू शकता, हे बालाजीनगरचं मेन मार्केट आहे आणि बालाजी मंदिराच्या समोरच हे जे शॉप आहे तिरुपती हाईट्समध्ये आहे, साई लेडीज टेलर म्हणून. हे बालाजीनगरमधले खूप प्रसिद्ध टेलर आहेत, जिथे तुम्हाला designer blouse, वर्कचे ब्लाऊज, फॅन्सी गाऊन, नऊवारी या सगळ्या गोष्टी एकदम स्वस्त दरामध्ये शिवून मिळतात. तर आता आपण टेलरिंग शॉपच्या आतमध्ये जाऊयात आणि यांच्याकडे शिलाई वगैरे कशी कशी आहे ते माहीत करून घेऊया. चला. आणि या ठिकाणी तुम्ही इथे बघू शकता साई लेडीज टेलर म्हणून शॉप आहे. इथे बघू शकता खूप सुंदर असा हा नेटच्या फॅब्रिकपासून बनवलेला वन पीस आहे. इथे बघू शकता फॅन्सी अशी नऊवारी शिवलेली आहे आणि खूप सुंदर याच्यावरचं designer blouse आहे. तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय. यांनी पैठणीपासून इथं वन पीस शिवलेला आहे. तुम्हाला जर तुमच्या जुन्या सिल्कच्या साड्यांपासून अशा सुंदर सुंदर ड्रेसमध्ये व्हरायटी शिवून घ्यायची असतील तर तुम्ही साई लेडीज टेलरमध्ये येऊ शकता. तर हे यांचं असं पूर्ण टेलरिंग शॉप आहे. तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकता. इथं मास्टर आहेत जे मस्त असं ब्लाऊजचं कटिंग करत आहेत आणि इथं कारागीर आहेत.
जे इथे सगळ्या प्रकारचे वेगवेगळे ब्लाऊज शिवले जातात. आणि या ठिकाणी इथे बघू शकता यांची अशी छान ट्रायल रूम पण आहे. तुम्ही इथे आल्याच्यानंतर काही प्रॉब्लेम असतील तर लगेच तुम्ही इथे दुरुस्त करून देखील घेऊ शकता. तर फ्रेंड्स, आत्ता आपण आहोत बालाजीनगरमधल्या साई लेडीज टेलरमध्ये, जे की 12 वर्षापासूनचं हे जुनं शॉप आहे. आणि शॉपबद्दलची डिटेल माहिती देण्यासाठी आपल्यासोबत इथल्या मॅडम आहेत, जी साई लेडीज टेलरबद्दलची पूर्ण माहिती देणार आहेत. नमस्कार ताई, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
तर ताई, आपलं हे शॉप बालाजीनगरमध्ये एक्झॅक्ट कुठं आहे हे आमच्या ऑडियन्सला ॲड्रेस सांगा.
हे शॉप बालाजीनगरमध्ये तिरुपती हाईट्स म्हणून बिल्डिंग आहे, पवार हॉस्पिटलजवळ आहे.
हां हां, बरं.
11 पवार तिरुपती हाईट्समध्ये 11 नंबरचं आपलं साई लेडीज टेलर म्हणून दुकान आहे. शॉपमध्ये आपल्याकडे सगळे प्रकारचे डिझायनर ड्रेस, ब्लाऊज, नऊवारी साडी, परत आत्ता सिल्कचे जे साड्या असतात आपल्याकडे त्यांचे वेगवेगळे आपण गाऊन शिवतो, वेगवेगळे त्याचे वेस्टर्नमध्ये पण त्याचे आपण ड्रेस शिवतो.
हं, हं. हं, हं. ओके. हं, हं.
परत प्री वेडिंगसाठी जे काही गाऊन लागतात तेही आपल्याकडे स्टिच करून होतात.
बरं. ओके.
आणि स्पेशली हँडवर्क एम्ब्रॉयडरीचं काम आपल्याकडे चांगल्या प्रकारे आपण ते करून देतो.
हं. अच्छा.
रिजनेबल रेटमध्ये ते आपण करून देतो.
ब्रायडल ब्लाऊज वगैरे सगळे?
ब्रायडल ब्लाऊज वगैरे सगळं करून मिळतं आपल्याकडे.
ओके, म्हणजे टेलरिंगची सगळी कामं A to Z जे टेलरिंगचं काम असतं ते सगळं तुमच्याकडे करून मिळतं.
सगळं करून मिळतं सगळं.
ओके, तुमच्या बालाजीनगरलाच एक शाखा आहे का मग आणखी कुठे दुसरीकडे?
नाही, आमची नवी पेठेत एक शाखा आहे, नवी पेठ गांजवे चौकामध्ये.
ओके. हं, हं.
तिथे पण आपले हे सगळे काम तिथेही केलं जातं.
अच्छा.
टेलरिंगचं शिवाय आपल्याकडे अजून साडीचंही सेक्शन आहे.
ओके.
ते सहकारनगरमध्ये आहे आपलं साई कलेक्शन म्हणून आहे.
बरं बरं. ओके.
तिथे सगळ्या प्रकारचे ब्रँडेड साड्या आपण ठेवतो.
ओके.
आणि ड्रेस मटेरियल आहे आणि आपल्या बालाजीनगर आणि नवी पेठ या दोन्ही शाखामध्ये आपण ड्रेस मटेरियल पण ठेवतो, की तिथेच कस्टमर ड्रेस मटेरियल घेऊन तिथे शिवून पण घेऊ शकतो.
हं, हं. अच्छा. इथे व्हिडिओ शूट करताना यांचे क्लायंट पण आलेले आहेत. तर नमस्कार ताई, तुम्ही कधीपासून या टेलरिंग शॉपमध्ये येता कपडे स्टिच करण्यासाठी?
हो, नमस्कार. तशी 10-12 वर्ष झाली आम्ही टाकतो त्यांच्याकडे शिवायला ब्लाऊज. मी इथेच 6 फ्लोअरला राहायला आहे आणि ह्यांच्या शेजारीच माझं पार्लर आहे, त्यामुळं पार्लर रिलेटेड पण मी त्यांच्याकडून स्टिच करून घेते आणि माझ्या पर्सनली पण ब्लाऊज वगैरे मी शिवून घेते.
हं, हं. अच्छा. Okay okay.
माझे बरेचसे रिलेटिव्ह पण नवी पेठेत त्यांच्याकडे आहेत, म्हणजे माझे नणंद किंवा त्यांच्या फॅमिलीतले.
हं, हं. हं, हं, हं.
तर स्टिचिंग छान आहे, आम्हाला आवडतं, आम्ही नेहमी येतो.
आणि म्हणजे तुम्ही सॅटिस्फाईड आहात?
शेवटी हो.
मग आत्ता तुम्ही कशासाठी आलात शॉपमध्ये? काय शिलाई?
आता मला एक लेहंगा शिवायचा होता म्हणून मी आले आणि आता मी त्यांच्याकडे टाकला आहे.
अच्छा.
ब्लाऊज मिळेल, हा लेहंगा दिलेला आहे त्यांनी मला शिवून.
अच्छा. हं, हं. Okay okay. याच्यावरचं ब्लाऊज पण यांच्याकडे दिलेलं आहे.
हो, दिलेला आहे.
वा, छान. शिलाई वगैरे व्यवस्थित आहे?
हो, व्यवस्थित आहे.
तुम्ही आमच्या ऑडियन्सला काय सांगाल, इथे यायला पाहिजे?
हो, म्हणजे स्टिच चांगलं आहे, शिलाई रिझनेबल आहे, तर यावं त्यांनी एकदा तरी शिवून घ्यावं, नेक्स्ट येतच राहतील मग आवडलं की.
हां, मग ते त्यांच्यावर डिपेंड आहे यायचं की नाही ते ठरवू शकतात.
हो, यायचं की नाही त्यांच्यावर डिपेंड आहे.
त्यांना क्वालिटी आवडली तर नक्कीच येतील.
हो. हो, हो, हो.
शिलाई वगैरे व्यवस्थित. तर ताई, तुम्ही सगळी माहिती तुमच्या शॉपबद्दलची दिलेली आहे, शाखा कुठे आहे सांगितलेलं आहे, तुमच्याकडे काय काय मिळतं हे पण सांगितलेलं आहे. तर आता तुम्ही काय काय शिवता, जे शिवलेले तुमचे प्रकार आहेत ब्लाऊजचे असतील किंवा ड्रेस, जे काही तुम्ही इथं स्टिच करून ठेवलेलं आहे सध्या जे अवेलेबल आहे कस्टमरचं, ते आम्हाला दाखवू शकता?
हो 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 हो, दाखवते ना तुम्हाला. आता आमच्याकडे कुठल्या पद्धतीचे ब्लाऊज शिवून झाले आहेत ते तुम्हाला दाखवतो.
नक्की.
हे आम्ही आता लेस वर्कमध्ये केलेलं आहे. हे सगळे लेस लावून आम्ही याचा हा पॅटर्न तयार केला आहे.
अच्छा. आणि हे वर्क?
याच्यामध्ये ही पण लेसच आहे, लेसच लावली आहे.
अच्छा, हँडवर्क आहे.
हो,
बरं बरं बरं, सुंदर.
लेस हँडवर्क असं.
अच्छा, खूप सुंदर पॅटर्न केलेला आहे. तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय. भरगच्च असं ब्लाऊज आहे, याला अशा सुंदर स्लीव्हजला पण छान डिझाईन केलेलं आहे.
त्यानंतर हा एक आहे हँडवर्कचा आहे हा.
अच्छा.
हे याच्यावरती काठ वगैरे काहीच नव्हतं, तर त्या हिशोबाने याला असं वर्क आपण सजेस्ट केलं त्यांना कस्टमरला, आणि त्या हिशोबाने असा हा वर्क सगळा केलेला आहे.
वाव, फार सुंदर.
मोराचा सगळा आहे,
ओके. हे टोटल हँडवर्क आहे, काळं वगैरे नाही ना पडत हे?
हँडवर्क आहे. नाही काही नाही, मटेरियल एकदम चांगलं वापरतो आपण.
अच्छा. हां हां हां. आणि डिझायनर ब्लाऊजचे वर्कच्या वगैरे शिलाई काय स्टार्ट होते मग आपल्याकडे?
1500पासून सुरुवात होते आणि डिझाईनवर आणि वर्कवर डिपेंड आहे ते.
अच्छा. Okay okay.
हे ब्लाऊज आहे, याला असे आम्ही डिझायनर असे टसल्स करून देतो वेगवेगळे, खूप फॅन्सी असतात, असे पॅटर्न वेगवेगळे असतात.
अच्छा, हां, फॅन्सी. वाव, हे सगळे कस्टमरचे दाखवतात ते.
कस्टमरचे आहेत ब्लाऊज सगळे.
हो, कारण इथे स्टॉक राहत नाही, कस्टमर नेहमी घेतात येतात.
हां, आता हे इनर पॅटर्न आहे, नेटचा आहे हा ब्लाऊज, आतून ट्रान्सपरंट आणि हे हो खूप पॅटर्न वेगवेगळे होतात.
अच्छा. असे पण पॅटर्न शिवता.
हा आता काठपदर साडी असेल त्याच्यासाठी तुम्ही हा असा पॅटर्न करून घेऊ शकता. याच्यात पण खूप भरपूर आहेत, खूप भरपूर वेगवेगळे पॅटर्न.
याच्यामध्ये पण पॅटर्न भरपूर असते. ओके, पैठणीसाठी खूप सुंदर पॅटर्न आहे.
पैठणीसाठी आहे हा. हे थोडं फॅन्सी साडी असेल तर त्याला असे हे स्लीव्सचा पॅटर्न वेगळा केला आहे आपण,
अच्छा, त्याला पण वर्क आहे.
त्यालाही वर्क आहे.
वाव, सुंदर. प्रिन्सेस कट, कटोरीचे शिलाई वेगवेगळे असतील ना मग?
हो, प्रिन्सेस कटचं वेगळं आहे.
ओके. शिलाईसाठी वगैरे तुम्ही डिटेल माहिती घेण्यासाठी यांना कॉल करू शकता, शॉपवर व्हिजिट करू शकता.
हे आता घागऱ्यावरचा ब्लाऊज आहे.
आणि नॉर्मल शिलाई काय सुरू होते मग आपल्याकडे?
असा नॉर्मल ब्लाऊज असेल तर याचं स्टिचिंग 500 रुपये आहे.
ओके, 500 रुपयापासून यांच्याकडे शिलाईचे रेट स्टार्ट होतात. तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय. मग तुम्ही जसे पॅटर्न करताल तसे त्याचे रेट असतील. तर डिटेल माहितीसाठी तुम्ही इथे येऊ शकता, यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्ही यांच्या कुठल्याही शाखेला व्हिजिट करून तुम्ही डिटेल माहिती घेऊ शकता.
आता हा हँडवर्कचा ब्लाऊज आहे, याचे पूर्ण बाहीवर पण वर्क आहे, लटकन त्याला छान केलेले आहेत.
अच्छा,
आणि याच्यापेक्षाही चांगलं अजून हेवी जे काही कस्टमर फोटो दाखवेल किंवा ज्याप्रमाणे त्यांना हवं असेल तसं आपण कस्टमाइज करून देऊ ब्लाऊज.
ओके.
नेट ब्रायडलवरती वगैरे सगळं ते त्याच्यामध्ये ते नेटवरती डोली पॅटर्न असेल काय असेल सगळे टाईपचे, किती हेवी ब्लाऊज असेल तरी करून मिळेल आपल्याकडे.
ब्रायडल वगैरे सगळे स्टिच करता? किती हेवी ब्लाऊज असलं तर वर्कचं करू शकता. ओके. कोणी कस्टमरनं समजा नेटवरून एखादी डिझाईन आणली तर तुम्ही तशी करून देता?
सेम टू सेम तसं करून मिळेल आपल्याकडे.
Okay okay.
आणि अशा स्पेशल ब्लाऊजसाठी आपल्याकडे एक महिना डिस्काउंट ऑफर आहे.
Okay okay.
ते डिस्काउंट ऑफरसाठी तुम्ही दुकानावरती व्हिजिट करा किंवा
कॉल करू शकतो.
कॉल करून विचारू शकता.
तर फ्रेंड्स, आता आपण इथून पुढे यांच्या साई कलेक्शनला व्हिजिट करणार आहोत, जे की साड्यांचं शॉप आहे, जिथे आपल्याला खूप सुंदर सुंदर वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये ब्रँडेड साड्या मिळतात. आणि तिथून आपण नवी पेठमध्ये सुद्धा जाणार आहोत. यांचं टेलरिंग शॉप आहे आणि आता यांनी आपल्या ऑडियन्ससाठी एक फॅसिलिटी ठेवलेली आहे. ती फॅसिलिटी काय असणार आहे ते आपल्याला इथले सर सांगतील.
नमस्कार, आपण साई लेडीज टेलर याची एक ऑडियन्ससाठी एक नवीन सर्व्हिस चालू केली आहे, जे की एक आपण होम सर्व्हिस प्रोव्हाइड करतो.
अच्छा.
त्याच्यामध्ये आपल्याला कमीत कमी 5 ड्रेस प्लस ब्लाऊज कमीत कमी असेल तर आपण तिथे व्हिजिट करून त्यांचं बुकिंग घेऊन त्यांना होम डिलिव्हरी सर्व्हिस प्रोव्हाइड करतो. त्यासाठी तुम्हाला डिटेल जाणून घेण्यासाठी व्हॉट्सअपवरती पिन करू शकता आणि ही ऑफर पुणे शहरासाठी आहे.
ओके ओके. आणि हे जी तुम्ही होम सर्व्हिस प्रोव्हाइड करताय, मग डेली होम सर्व्हिस आहे का मग कुठले वीकेंड वगैरे कसं आहे?
नाही, ही ऑफर फक्त आपली एव्हरी संडेला असते.
ओके
एव्हरी संडेला दिवसभरात कधी पण आपण प्रोव्हाइड करू शकतो, सर्व्हिस देऊ शकतो.
ओके. सर्व्हिस देऊ शकता. ओके. तुम्हाला वर्किंग वुमन असाल आणि तुम्हाला वेळ नसेल टेलरिंग शॉपमध्ये जाण्यासाठी किंवा टेलरकडे जाण्यासाठी आणि ब्लाऊज शिवून घेण्यासाठी, ड्रेस शिवून घेण्यासाठी, तर यांची सुंदर फॅसिलिटी आहे. तुम्ही दर संडेला यांना कॉल करू शकता, जेणेकरून हे तुमच्याकडे येतील, होम सर्व्हिस देतील आणि तुमचे जे काही कमीत कमी 5 ब्लाऊज ड्रेस असतील ते तुम्ही यांना होम सर्व्हिस थ्रू स्टिचला देऊ शकता. सुंदर फॅसिलिटी आहे, त्यामुळे तुम्ही यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. तर आता मी आलेली आहे साई लेडीज टेलरच्या नवी पेठ शाखेमध्ये आणि आता मी तुम्हाला यांचा इथलं पण शॉप दाखवते. या तर या ठिकाणी तुम्ही इथे बघू शकता, यांनी साडीपासूनच खूप सुंदर असा वन पीस एकदम फॅन्सी रेडीमेड सारखा एकदम तयार केलेला आहे. इथे बघू शकताय मस्त असं पैठण्यांपासून, काठपदर साड्यांपासून असे ड्रेसेस शिवून घेऊ शकता यांच्याकडून. इथे बघू शकता हा खूप सुंदर पॅटर्न आहे, एकदम ब्लेझर टाईप आहे, असे लॉंग वन पीस वगैरे. तर साडीपासून यांनी खूप सुंदर असा जॅकेट बनवलेला आहे, एकदम रेडीमेड वाटतो. खूप सुंदर पॅटर्न तुम्हाला यांच्याकडे शिवून मिळतील. आणि इथे जर बघितला तर ह्यांनी सगळे हे बॅक नेकचे इथे काठपदर साड्यांचे पॅटर्न्स लाव <coughs> इथे बघू शकता स्टिचिंग सुरू आहे. या ठिकाणी जरी तुम्ही आलात तर तुम्हाला या ठिकाणी देखील टेलरिंगचे सगळे कामे यांच्याकडून करून मिळतील.
नमस्कार, आता आपण साई टेलर या नवी पेठेत शाखेत आहोत. सर्वात सर्वात पहिल्यांदा आपण बाईनगरला होतो, आता त्यानंतर नवी पेठेतल्या शास्त्री रोडच्या शाखेत आलेलो आहोत.
अच्छा, डिटेल ॲड्रेस सांगा पहिल्यांदा तुमचा.
लाल बहादूर शास्त्री रोड, गांजवे चौक, पत्रकार भवन, साई लेडीज टेलर.
बरोबर. आणि त्यांचा डिटेलमध्ये ॲड्रेस, मोबाईल नंबर डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील, स्क्रीनवर पण मिळतील. तर इथे काय काय स्टिचचे कामं होतात आपल्याकडे?
इथं लेडीज टेलरिंगचे सर्व प्रकारचे कामे केले जातात.
बर.
Handwork, embroidery, net, gown, one piece, Indo western, western, all type.
All type. Okay okay.
साडीला गोंडे, फॅन्सी गोंडे, सर्व प्रकारचे स्टिचिंग केले जाते.
सगळं. बर.
नऊवारी साडी.
थोड्याशा व्हरायटी दाखवा ना, कशा कशा पद्धतीचे शिवता वगैरे.
आता बघा, हा हेवी ब्रायडल ब्लाऊज केलेला आहे आपण पिकॉकमध्ये, पिकॉक केलेला आहे,
ओ सुंदर, फार सुंदर, मस्त, अतिशय सुंदर डिझाईन आहे वर्कच्या ब्लाऊजची या ठिकाणी इथे बघू शकताय.
बाहीला पॅच केलेला आहे.
आणि ह्या वर्कच्या रेट जशा त्या शाखेला जशा आहेत तशाच आहेत.
जसे हां तसं जसं काम तसं रेट. जसे
ओके ओके. यांचे बालाजीनगर शाखेचे पण आणि इथल्या शाखेचे पण शिलाईचे दर जे आहेत ते सेमच असणार आहेत. मात्र वर्कचे जे ब्लाऊज आहेत त्याच्यामध्ये जसा तुम्ही पॅटर्न कराल, जसं वर्क कराल कमी जास्त, तसे त्याचे चार्ज राहतील. तर इथे बघू शकता खूप सुंदर असं मोराचं डिझाईन या ठिकाणी दिलेलं आहे. क्वालिटी एकदम बेस्ट आहे याची. वाव, हे पण छान आहे डिझाईन. तर काका तुम्ही मस्त छान ड्रेस शिवता, ब्लाऊज शिवता, वन पीस शिवता, मग हे सगळं जे टेलरिंग तुम्ही तुमच्याकडे स्टिचिंगला दिल्याच्या नंतर किती दिवसामध्ये तुम्ही तुमचं हे करता?
साधारण 2 दिवसात डिलेवरी होते. अगदी खूपच अडचण असेल, अर्जन्सी असेल तर एक दिवसासुद्धा देतो.
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्हाला इथे जर आलात साई लेडीज टेलर नवी पेठ किंवा बालाजीनगर शाखेत तर तुम्हाला अर्जंट एका दिवसामध्ये सुद्धा ब्लाऊज शिवून मिळेल आणि तेही डिझायनर.
आता अजून एक दाखवतो, बाहीवरती नथ केलेली आहे.
अच्छा, आपल्या शॉपमध्येच.
हे बघा, एम्ब्रॉयडरीवरती, मशीन एम्ब्रॉयडरीमध्ये
अच्छा, मशीन एम्ब्रॉयडरी आहे. अच्छा, मग हे एम्ब्रॉयडरीचे काय म्हणजे शिलाई स्टार्ट होते आपल्याकडे?
साधारण 1500 पासून पुढे.
1500 रुपयापासून पुढे.
त्यात दोन्ही गळे, मागचा पुढचा गळा आणि बाही, हा एक एम्ब्रॉयडरी केलेला आहे.
वा, सुंदर. बर. अच्छा अच्छा, हे सगळं एम्ब्रॉयडरी काम आपणच केलेलं आहे.
एम्ब्रॉयडरी केलेला आहे, हो, सर्व आपण केलेलं आहे.
अच्छा, एकदम designer blouse आहेत.
हो, एकदम designer blouse.
मशीन एम्ब्रॉयडरी पाहिजे असेल, हँडवर्क पाहिजे असेल, तुम्हाला सगळ्या प्रकारचे designer blouse तुम्हाला
किंवा तुमच्याकडचं डिझाईन दिलं तर त्या पद्धतीने करूया, त्याचाही काही प्रॉब्लेम नाही.
हो.
आता हा एक ब्लाऊज आहे, हा आमच्याकडे पूर्ण जरी वर्कमध्ये हा हँडवर्क केलेला आहे. हे जरीनी केलेला आहे आणि हँडवर्क आहे हा.
अच्छा, ओके.
तर सेम पीस कस्टमरला एम्ब्रॉयडरीमध्ये करून हवा होता, तर तसं हे आम्ही कस्टमाइज केलं आहे. हे एम्ब्रॉयडरीमध्ये केलं आहे, सेम डिझाईन आहे, फक्त हे मशीन वर्कमध्ये केलेलं आहे आणि हे हँडवर्कमध्ये केलेलं आहे.
ओके. अच्छा,
तर हे स्टिच होईस अजून बाकी आहे काम याचं.
Okay okay.
आता फक्त एम्ब्रॉयडरी होऊन हा पीस आलेला आहे. असंही आपण करून देतो.
स्लीव्जला पण सेम आहे.
स्लीव्जलाही सेम बॉर्डर केलेली आहे, असं सेम टू सेम बॉर्डर आहे.
अच्छा, फार सुंदर, मस्त. तुम्हाला हँडवर्कमध्ये पाहिजे हँडवर्कमध्ये, मशीन वर्कमध्ये मशीन वर्कमध्ये तुम्ही यांचे ब्लाऊज शिवून घेऊ शकता.
हां, जसं जसं कस्टमर सांगेल तसं आम्ही कस्टमाइज करून देतो.
अच्छा, तुम्ही जसं डिझाईन द्याल तसं तुम्हाला साई लेडीज टेलरच्या कोणत्याही शाखेत गेलात तर तुम्हाला अशा प्रकारचे designer blouse, dresses, one piece, gown सगळं काही या ठिकाणी नऊवारी वगैरे शिवून मिळेल.
हां, डिझाईन तुमची, काम आमचं, ह्या पद्धतीने सुद्धा करता येऊ शकते.
अच्छा, हो, तुम्ही जसे डिझाईन दाखवताल ड्रेसचे, कुर्तीचे, वन पीसचे, तुम्हाला या ठिकाणी तशा पद्धतीनं स्टिच करून दिले जातील. इथे बघू शकता, मस्त वेस्टर्न टाईप स्लीव्ज दिलेले आहे त्याला आणि एकदम रिझनेबल रेट आहे त्यांच्या शिलाईच्या.
तर आता यांचे नवी पेठमधले कस्टमर आहेत, त्यांच्याकडूनच आपण दुकानबद्दलचा रिव्ह्यू घेऊयात. ताई, तुम्ही कुठून आलात?
मी कात्रजवरून इथे येते ड्रेस टाकायचा असला तर, कारण हे खूप चांगला ड्रेस शिवतात आणि त्यांचं फिटिंग पण अगदी व्यवस्थित बसतं.
अच्छा अच्छा
नंतर आम्हाला वेळेमध्ये त्यांनी ड्रेस शिवून दिला, त्यामुळे उलट आम्हाला खूप छान वाटलं.
अच्छा. आणि व्यवस्थित शिलाई वगैरे कशी आहे मग?
शिलाई पण चांगली घेतली व्यवस्थित.
शिलाई पण व्यवस्थित आहे, म्हणजे शिलाईचे दर बरोबर आहेत यांचे.
हो.
तर ताई, तुम्ही कुठून आलात?
मी बालाजीनगरमधून आली आहे. तर मला माहीत नव्हतं की बालाजीनगरला सुद्धा त्यांचं नवीन एक शॉप आहे.
अच्छा, बर.
तर आता मी तिकडेच टाकायला जाईल.
अच्छा, म्हणजे बालाजीनगरचं होतं 12 वर्षापासून हे तुम्हाला माहिती नव्हतं?
आणि माहीत नव्हतं. माझं कोथरूडला कसं कॉलेज असल्यामुळे येणं जाणं होतं, तर मी इकडे येते, टाकते आणि कसं काकांशी चांगलं नवीन नवीन पॅटर्न्स कळतात, शिवायला छान छान मिळतं, कम्फर्टेबल वाटतं, म्हणून इथेच टाकते मी.
अच्छा, म्हणून तुम्ही इथे. अच्छा, बर बर. अच्छा, म्हणजे आमच्या ऑडियन्सला काय सांगाल तुम्ही की इथं यायला पाहिजे स्टिचिंगचे ब्लाऊज वगैरे?
हो हो हो, नक्की नक्की या तुम्ही.
हां हां.
छान छान व्हरायटी घेऊन जावा, नवीन नवीन पॅटर्न घेऊन जावा.
अच्छा, शिलाई आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शिलाई कशी वाटली तुम्हाला यांच्याकडे?
नाही, रिझनेबल आहे, असं एकदम काही जास्त नाही लावत.
ओके,
व्यवस्थित लावतात, म्हणजे आहे बरोबर व्यवस्थित आहे.
म्हणजे तुमचा फीडबॅक काय चांगलाच आहे.
चांगलं आहे, चांगलं आहे.
ओके, नक्कीच. तर हे कस्टमरचे रिव्ह्यू घेतलेले आहेत. इथल्या पण 2 कस्टमर आपल्याला अचानक भेटले, त्यांचे पण रिव्ह्यू घेतलेले आहेत. तुम्ही सुद्धा नक्की इथे व्हिजिट करा आणि तुमचे छान छान ब्लाऊज, ड्रेसेस, वन पीस जे काही तुम्हाला शिवून घ्यायचं आहे ते शिवून घ्या. तर यांचे आणखी कस्टमर आलेले आहेत इथं शॉपमध्ये. तर ताई, तुम्ही कुठून आलात?
मी धायरीवरून आले.
धायरीवरनं आलात. तर मग काय काय स्टिच करायचे तुम्हाला?
मला ब्लाऊज शिवायचा आहे.
ब्लाऊज शिवायचे आहे. कधीपासून येत आहे यांच्याकडे?
मी झाले 3 महिने आता.
3 महिन्यापासून येत आहे यांच्याकडे. ओके, किती ब्लाऊज शिवलेत आतापर्यंत?
3.
म्हणजे कसे व्यवस्थित फिटिंगला वगैरे बसतात का?
हो, मस्त.
बसतात. म्हणजे काय, म्हणजे तुम्हाला चांगलं वाटतं टेलरिंग शॉप किंवा यांची शिलाईचे चार्ज वगैरे?
हो. हो, म्हणूनच येतो ना इथे.
हो, चालेल.
एका दिवसात पाहिजेल असेल तर देतात ते लगेच.
अच्छा, तुम्ही एका दिवसात शिवून नेले का मग?
हो, एका दिवसात घेतले मी.
अच्छा, म्हणजे यांना एका दिवसात शिलाई करून पाहिजे होतं तर ते सुद्धा यांना मिळालेलं आहे. तर आता आपण यांच्या सहकार नगरच्या साई कलेक्शनमध्ये आलो आहोत आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण यांच्याकडचं साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत.
नमस्कार, साई कलेक्शनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत.
हम्म, हम्म.
आता माझ्याकडे जे काही ड्रेस आणि साड्यांच्या व्हरायटी आहे ते मी तुम्हाला दाखवते.
हां, चालेल.
हा बनारसी सिल्कमध्ये पूर्ण ड्रेस आहे, पूर्ण डिझायनर ड्रेस आहे.
हम्म, हम्म. हो,
याच्यामध्ये हे विथ अस्तर आहे आणि दुपट्टा पण याचा असं बॉर्डरमध्ये दिलेला आहे.
ओके ओके. हम्म,
परत असं हेवी वर्कमध्ये पण ड्रेस आहेत आपल्याकडे आणि बांधणी, बाटिक प्रिंट असे सगळे टाईपचे ड्रेस मटेरियल आपल्याकडे मिळतील.
हम्म, हम्म. सुंदर, एकदम रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला असे.
रिझनेबल रेटमध्ये आहे आणि कापड क्वालिटी एकदम बेस्ट आहे.
हो, कलर कॉम्बिनेशन वगैरे फार सुंदर दिलेले आहेत.
कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहे.
ओके, ड्रेस मटेरियल आहेत, साड्या.
ड्रेस.
हे चंदेरी एम्ब्रॉयडरीमध्ये आहे, खूप सुंदर आहे.
अच्छा. हं, हं, हं.
ह्याचंही कापड वगैरे एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे.
Okay, okay.
Designer ओढणी आहे याला.
म्हणजे तुमचे रेग्युलर यूजचे पण आणि designer dress material पण आहेत.
designer dress पण आहे, मल कॉटनचे पण आहे आपल्याकडे, सगळी व्हरायटी आहे.
ओके, ओके. सगळी व्हरायटी आहे. चालेल.
आता साड्यांचं दाखवत आहे पासून, आणि आपल्याकडे सगळ्या ब्रँडेड साड्या आहेत.
बरं.
राजगुरू ब्रँड आहे, विशाल, विपुल, संकल्प, वल्लभी, जवळजवळ ब्रँडेड साड्या आपण जास्त करून ठेवत असतो.
म्हणजे जवळपास ऑलमोस्ट सगळेच ब्रँड आहेत. ओके.
त्याच्यामध्ये आता काठपदर आणि असे डिझायनर बांधणीच्या वगैरेही आपल्याकडे साड्या आहेत.
अच्छा, स्पेशल बांधणी.
स्पेशल बांधणी आहे.
हो, फार सुंदर कलर आहे.
याच्यामध्ये हे designer blouse ह्या साडीसोबत मिळणार आहे.
हं, हं, हं.
साड्यांचाही कलेक्शन असं आहे आपल्याकडे.
फार सुंदर मस्त साडी आहे.
काठपदर आहे, टिश्यू आहे, टिश्यूमध्ये साडी आहे.
डिझायनर. अरे वा, एकदम ट्रेंडी पीस आहे हे.
हो हो, ह्याच्यात पण कलर तुम्हाला प्रत्येक पीसमध्ये मिळणार आहे, प्रत्येक साडीमध्ये.
म्हणजे हं, हं, हं. आणि राजगुरू ब्रँडची आहे.
हे
तुम्हाला ब्रँडेड साड्या बघायला मिळतील.
हो,
नॉर्मल साड्या नाही, ब्रँडेड साड्या असणार आहेत सगळ्या.
हे डिजिटल प्रिंटमध्ये साडी आहे.
अच्छा.
असे डिजिटल प्रिंट आहे, कापड सगळं सॉफ्ट आणि आहे.
हं, हं. हो, एकदम डिझायनर पीस आहे, मस्त फॅन्सी.
हो, डिझायनर पीस आहे, फॅन्सी आहे.
या सगळ्या साड्या ज्या बघताय तुम्ही सगळ्या ब्रँडेड साड्या आहेत आणि एकदम रिझनेबल प्राइस मध्ये आहेत. वा.
ते साडे आणि ड्रेस मटेरियल खरेदीवर 10% डिस्काउंट आपण देतो, कंपल्सरी आहे.
अच्छा, कंपल्सरी आहे.
हो, हे साडी पण काठपदरमध्ये अशी ही एक वेगळा पॅटर्न आहे.
अच्छा, काठपदरमध्ये पण सगळं कलेक्शन आहे.
हो, सगळं कलेक्शन आहे, पैठणीपासून सगळं आहे आपल्याकडे.
हो, छान. ओके, सॉफ्ट आहे एकदम, मटेरियल छान आहे. काय रेंजमध्ये जाते ही साडी?
3200ची साडी आहे.
3200 रुपयाची साडी आहे, 3200. आणि अशा प्रकारच्या पैठणी देखील आहेत, मुनिया बॉर्डर पैठणी वगैरे.
पैठणी पण आहेत, मुनिया बॉर्डर आहे.
ओके.
हां, ही एक आता राजगुरूची रजवाडी पॅटर्नमध्ये ही साडी आहे.
हे का?
हो, याचा पॅटर्न खूप सुंदर आहे, म्हणजे ब्रँडेड साडी आहे.
हम्म. बरं, ब्रँडेड आहे. अच्छा.
हे बघा, हे साडीचा पदर इतका सुंदर आहे की नाही, आणि आतून असं बुट्टी आहे.
हम्म, हम्म. अरे वा, मस्त.
कलर कॉम्बिनेशन हटके आहे.
नेहमीपेक्षा हटके, पैठणीपेक्षा हटके व्हरायटी आहे.
ही पैठणी आपली नेहमीच्या पैठणीवर फक्त मोर वगैरे असंच डिझाईन आपल्याला बहुतेक बघायला मिळतं, पण याच्यावरती तुम्हाला हत्ती वगैरे असं आहे, थोडं हां, थोडं जयपुरी पॅटर्न आहे हा, खूप सुंदर आणि कापडही चांगला आहे.
हम्म, हम्म. हत्ती वगैरे दिलेले आहेत. हत्ती पण आहेत, मोर पण आहेत. हम्म, हम्म. आणि खूप कापड खूप चांगला आहे याचं फॅब्रिक.
ही राजगुरू ब्रँडची साडी आहे आणि
ओके, ओके. ब्रँडेड साड्या काही MRP वर असतात का मग कशा असतात?
MRPवर असतात, पण आम्ही कंपनीकडनं आम्हाला 10% आम्ही डिस्काउंट त्याच्यावरती देतो आहे.
ओके. हम्म.
आता नवीन खूप ट्रेंड आला आहे साड्यांचा, खूप चालतोय आता आणि इतकं याला मागणी आहे.
हो, खूप ट्रेंड आहे या साड्यांचं. हो. हम्म, हम्म, हम्म.
नवीन पीस आलं की म्हणजे फटाफट त्याचं ते सेल होऊन जातं.
हो, आणि प्लस याच्यावर सिक्वेन्स वर्क पण दिलेला आहे.
सिक्वेन्स आहे आणि कमी सिक्वेन्सवाली पण ही साडी आहे.
अशी गोटापट्टीची लेस वगैरे आहे. अच्छा, म्हणजे याच्यात पण व्हरायटी आहेत अवेलेबल.
व्हरायटी आहे वेगवेगळ्या. याच्यात 600 पासून साडी आहे आपल्याकडे.
ओके. हम्म, हम्म. आणि या सगळ्या साड्या खरेदी करायच्या असतील तर तुम्ही शॉपला व्हिजिट करा.
साई कलेक्शन सहकार नगरमध्ये किंवा दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा.
आता आपण
यांच्याकडे अवेलेबल असलेल्या फोटो पाठवतील. हे सगळं ब्रँडेड कलेक्शन आहे. रेट वगैरे सगळे तुम्हाला या ठिकाणी MRP वर 10% डिस्काउंट मिळेल.
डेली वेअरसाठी पण आपल्याकडे साड्या आहेत. सॅटिन बॉर्डरची साडी आहे. ही वल्लभी ब्रँडची साडी आहे आणि याचं कापड आणि हे खूप सॉफ्ट असतं डेली वेअरसाठी पण आणि कुठे जाण्या येण्यासाठी पण पटकन छोट्या मोठ्या फंक्शनला नेसण्यासारखी साडी आहे.
अच्छा. छोट्या मोठ्या.
वल्लभीची साडी आहे, वल्लभी ब्रँडची साडी आहे.
अच्छा, वल्लभी ब्रँड. ओके, फार सुंदर याला.
याच्यात खूप कलर आहेत आपल्याकडे, सगळे कलर याच्यामध्ये खूप, प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला 5-6 5-6 कलर मिळतील.
आणि फॅन्सी टेसल्स वगैरे छान मस्त.
टसल्स आहेत. आणि आपल्याकडे असे हे राजगुरू ब्रँडचे जसे पोस्टर पीस आहेत, सेम टू सेम पीस पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर तुम्हाला यातली आता आम्ही याच्यासाठी
अच्छा, ब्लॅक कलेक्शन.
संक्रांतीसाठी आम्ही ब्लॅक साडीचं कलेक्शन मागवलं आहे. तर त्याच्यातलं तुम्हाला हा सेम पीस मी आता दाखवते. हा सेम पीस आहे आपल्याकडे, बघा इतकी सुंदर साडी आहे, सॉफ्ट आहे साडी, डिझायनर पीस आहे आणि राजगुरू ब्रँड आहे.
अच्छा, हा हा हा, डिझायनर पीस आहे एकदम. अरे
2100ची साडी आहे फक्त आणि ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे बघा या साडीला,
ओके. पदर पण फार सुंदर दिलेला आहे.
पदर पण आणि ॲज अ पोस्टर जशी पोस्टरमध्ये आहे तशी सेम दिसणार आहे साडी.
आणि राईट. आणि हलकसं याच्यावर सिक्वेन्स वर्क आहे, मस्त लाइनिंग वगैरे आहे.
असं सुंदर ब्लाऊज आहे साडीवर.
अच्छा, फार सुंदर बुट्टे आहेत.
याच्यामध्ये पण 4 ते 5 कलर अवेलेबल आहेत.
Okay okay. Black special collection जर तुम्हाला बघायचं असेल संक्रांतीसाठी तर येऊ शकता.
हो, तर संक्रांतीसाठी ब्लॅकमध्ये आम्ही भरपूर व्हरायटी आणलेले आहे.
अच्छा.
1000 पासनं साडीची सुरुवात आहे. ब्लॅक कलेक्शन
फारच सुंदर, मस्त या ठिकाणी बघू शकताय. तुम्हाला पाहिजे तसं एकदम डिसेंट साड्यांचं कलेक्शन या ठिकाणी ब्रँडेड मध्ये तुम्हाला बघायला मिळेल.
हे बघा,
अतिशय सॉफ्ट साडी आहे, सुंदर कलेक्शन आहे, वाव कलेक्शन मस्त. आणि 1000-2000च्या आतमध्येच या सगळ्या साड्यांच्या व्हरायटी बघायला मिळतील आणि त्याही ब्रँडेड.
सगळ्या आहेत. हो हो, हे पण राजगुरू ब्रँडची साडी, थोडा पॅटर्न वेगळा आहे.
हां हां.
पदर याला सिक्वेन्स वर्क पूर्ण दिलेला आहे, फक्त पदराला आहे आणि असं.
अच्छा, पदराला.
आणि हे वर्क पण इतकं हां, तर हे निघत नाही किंवा पडत नाही, असं चांगल्या क्वालिटीने ते बसवलेलं आहे.
स्वरसगी डायमंडचं वर्क आहे. अच्छा, हेवी वर्क आहे.
साडीचा पॅटर्न खूप वेगळा आहे, कॉटनमध्ये आहे ही साडी, सिल्वर आणि जरीची लाईन आहे त्याच्यावर.
हो.
अशा प्रकारे आपल्याकडे खूप वेगवेगळ्या ब्रँडेड साड्या आहेत, वेगवेगळ्या क्वालिटीच्या साड्या आहेत. 500 रुपयेपासनं 5000 रुपयेपर्यंतच्या सगळ्या व्हरायटी आपल्याकडे साड्यांमध्ये मिळतात. सगळ्या साड्या तुम्हाला कधी वाटलं तर तुम्ही दुकानाला एकदा अवश्य भेट द्या, साड्या खरेदी करू शकता तुम्ही. तुम्हाला 10% डिस्काउंटमध्ये साड्या प्रोव्हाइड होतील.
तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण साई कलेक्शनमधलं खूप सुंदर साड्यांचं आणि ड्रेस मटेरियलचं कलेक्शन बघितलेलं आहे. तर कलेक्शन खरेदी करण्यासाठी तुम्ही शॉपला व्हिजिट करा आणि शॉपला व्हिजिट करणं तुम्हाला पॉसिबल नसेल तर तुम्ही यांच्याकडचं जे कलेक्शन आहे व्हॉट्सअपवर मागू शकता आणि घरबसल्या तुम्ही यांच्याकडच्या साड्या ऑनलाईन खरेदी करू शकता.